हॅलो फ्रेंड्स, काल निवितला स्कूलला सोडून येताना मी हे दोन झाडं आणली. खूप सुंदर ही झाडं आहेत. हे बघा, हे तर एवढं छान झाड आहे, एवढं सुंदर झाड आहे की असं वाटतच नाही की ते ओरिजिनल झाड आहे. असं वाटतं की ते आर्टिफिशियल झाड आहे. बघूनच मला ते खूप आवडलं. त्यामुळे मी हे दोन झाडं काल विकत घेतली. आणि हे झाड स्पेशली खूप नाजूक झाड आहे की त्याला थोडं जरी ऊन लागलं तर ते लगेच कोमेजून जातं. अगदी खूप म्हणजे खूप हे नाजूक झाड आहे. असं लहान बाळाची जशी आपण केअर करतो तशी याची केअर करावी लागते. थोडं ऊन झालं किंवा त्याच्या कुंडीमधली माती थोडी जरी ड्राय झाली तर ते झाड एकदम कोमेजून लाग जातं. जेव्हा मी ते आणलं तेव्हा मला याबद्दल काहीच माहिती नव्हती. मी जस्ट आणून त्याला ठेवलं आणि घरातल्या कामांना सुरुवात केली होती. तर नंतर संध्याकाळी जेव्हा मी ते झाड बघितलं तर ते पूर्ण कोमेजून गेलं होतं. त्यानंतर मी थोडंसं त्याबद्दल सर्च केला तर तेव्हा मला कळालं की ह्या झाडाला उन्हामध्ये किंवा बाहेरच्या वातावरणात ठेवायचं नाही, याला फक्त घरामध्ये ठेवू शकतो. त्यामुळे ही कुंडी मी इथे कोपऱ्यातच ठेवली आहे, गॅलरीमध्ये नाही ठेवली. जेव्हा मी त्याला संध्याकाळी बघितलं तर पूर्ण कोमेजून गेलं होतं. मला असं वाटलं की माझे पैसे जे आहेत ते वेस्ट झाले. त्यामुळे मी त्याला पाणी घातलं आणि मग घरात घेतलं तर ते पूर्णपणे व्यवस्थित झालं. त्यानंतर घरातली कामं सगळी आवरली होती, तर म्हटलं काहीतरी स्नॅक्स बनवून ठेवूया की कधी असं बसल्यावेळी खाता येईल असं काहीतरी हेल्दी स्नॅक्स बनवूया. तर मी ठरवलं की आपण गव्हाच्या पिस गव्हाच्या पिठाची नानकटाई बनवूया की जी हेल्दी पण असेल आणि बाहेरून बिस्किटं आणावी लागणार नाही. गव्हाच्या पिठाची हेल्दी नानकटाई बनवण्यासाठी मी पहिला एक कप घी घेतला आणि त्याच्यामध्येच दीड वाटी साखर घेतली. साखरेमध्ये मी थोडीशी वेलची टाकून तिला छान अशी बारीक पावडर बनवून घेतली. त्यानंतर हे सगळं मिश्रण एकत्र करून फेटून घेतलं. तुम्हाला एवढं फेटायचं आहे की ते पूर्ण येल्लो जे घी दिसतंय ना पूर्णपणे व्हाईट होईपर्यंत तुम्हाला फेटून घ्यायचं आहे. म्हणजे कसं ते पूर्ण असं पातळ होईल एव एवढं असं त्याला फेटून घ्यायचं. छान असं फेटून झालं की त्यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे हाफ टीस्पून बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा ॲड करू शकता तुम्ही. ते पण ॲड केल्यावर थोडंसं फेटून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये एक ते दीड दीड ते दोन वाटी तुम्हाला मै गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. जर तुम्हाला गव्हाच्या पिठाची बिस्किटं बनवायची नसतील तर तुम्ही मैदा पण ॲड करू शकता. मला हेल्दी अशी बिस्किटं बनवायची होती किंवा नानकटाई बनवायची होती, त्यासाठी मी त्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड केलं आहे. त्यानंतर छान असं त्यानंतर हाताने ते पीठ चांगलं मळून घ्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे.
त्यानंतर त्याचे छोटे-छोटे बिस्किट बनवून घ्यायचे. जसे तुम्हाला शेप हवा त्या आकाराचे तुम्ही बिस्किट बनवू शकता. त्यावर तुम्हाला काजू बदाम वगैरे तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा त्यावरती लावू शकता. तर अशा प्रकारे छान असे नानकटाई थोडेफार माझे रेडी झालेले आहेत. तर आता त्यावरती छान असे मनुके, बदाम वगैरे लावून घेणार आहे. त्यामुळे ते दिसायलाही खूप छान असे दिसते. आणि अशा प्रकारे जर तुम्ही घी फेटून, पिठी साखर मिक्स करून असं फेटून बिस्किट बनवले ना, तर त्याच्यामध्ये दूध किंवा पाणी वगैरे ॲड करायची बिलकुल पण गरज नाही आणि ते खायलाही खूप असे सॉफ्ट आणि खूप सुंदर लागतात. टेस्ट ह्याची खूपच छान असते. जशी आपल्याला मार्केटमध्ये बिस्किट मिळतात बेकरीमध्ये, तशी ह्याची टेस्ट लागते. त्यानंतर मी हे छान असं ओव्हन ट्रेमध्ये ठेवलं आहे आणि ह्याला आता मी बे बेक करून घेणार आहे. तर इथे ओव्हनमध्ये हे बिस्किट मी बेक करायला ठेवलं आहे. तोपर्यंत बाकीचे उरलेलं पीठ आहे त्याचं छान असं बाकीचे बिस्किट मी बनवून घेणार आहे. तर हे बघा, बेक केल्यानंतर हे बिस्किट असे दिसतात. खूप सॉफ्ट असे बिस्किट रेडी झाले. त्यानंतर संध्याकाळी छान कांदे पोहे, बिस्किट आणि चहा असा नाश्ता केला आम्ही आणि संध्याकाळी गेलो. नाश्ता वगैरे करून झाला, संध्याकाळचे काम वगैरे आवरून झालं आणि मग आम्ही गेलो छान असं गरबा खेळायला. रेडी छान झालो आणि सगळे सोसायटीचे लोकसुद्धा जमा झाले होते गरबा खेळायला. त्यानंतर देवीची आरती वगैरे झाली आणि मग आम्ही खूप ग गरबा खूप असा एन्जॉय केला. तर आता आम्ही गरबा एन्जॉय करतोय. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.